Sir, तुम्ही माझ्या नवऱ्याला इथे स्टेटमेंट घेण्यासाठी आणलंय. आता तुम्ही त्याला सोडतही नाहीये, तुम्ही मला काही सांगतही नाहीयेत आणि माझं का?
वाह वाह.
हां?
नाही, गाणं किती छान आहे नाही? जीवनाची हीच घडी अशीच राहू दे. वा.
एक्सक्यूज मी सर, मी तुमच्याशी काहीतरी बोलतीये.
हं. चहा घ्या.
मला नकोय.
डायटिंग करता तुम्ही?
सर, मी तुम्हाला काही.
नाही नाही, डायटिंग महत्त्वाचं असतं तब्येतीला. मीही करतो. हेल्दी बिस्किट आहेत, घेणार? काय नाही तर बसून बसून ना वजन वाढतं.
सर, मला माझ्या नवऱ्याला भेटायचंय.
एक मिनिट. हे बघा, कायदा आम्हाला परमिट करत नाही, कळलं?
हां?
Sir, file.
Bhosale, बोला यांच्याशी.
दीक्षित मॅडम, आशाच्या मर्डर केस संदर्भात आम्ही त्यांना कस्टडीमध्ये घेतलेलं आहे.
अहो, पण त्यांनी काही केलेलंच नाहीये.
ते अजून सिद्ध व्हायचंय.
अहो, पण असं काही झालेलंच नाहीये.
मॅडम, त्यांच्यावर संशय आहे म्हणून आम्ही त्यांना कस्टडीत घेतलंय.
पण मी तुम्हाला सांगतेय ना, यशनी काहीही केलेलं नाहीये.
एक मिनिट, एक मिनिट. भोसले, मी आता राजीनामाच देऊन टाकतो.
अहो सर, असं नका करू.
नाही नाही, मी मंत्र्यांना सांगतो की नवऱ्याची बायको सांगते की माझा नवरा निर्दोष आहे, त्याला सोडून द्या. That's it.
Madam, तुम्हाला अंदाज नाही आहे. तुम्ही जो विचार करताय ना, त्यापेक्षा ही केस खूप कॉम्प्लिकेटेड आहे.
अहो, पण या सगळ्याचा यशशी काय संबंध?
हे बघा, ही केस रेपमध्ये सुद्धा बदलू शकते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. रेप आणि Yash, it's not possible.
It's possible. पंचनामाचा report येईल ना तेव्हा सगळं पॉसिबल आहे.
असे असे रिपोर्ट्स येणार आहेत?
हो, येतील. आणि तेव्हा मर्डरचा हेतू काय ना तो कळेल.
मर्डर? अहो साहेब, तुम्ही हे काय बोलताय? तुम्ही यशला इथे फक्त स्टेटमेंट घ्यायला बोलवलेलं, राईट?
काय दीक्षित मॅडम, अरे आम्ही पोलीस लोक आहोत, आम्ही संशय घेत असतो.
दीक्षित मॅडम, तुम्ही एक वकील बघा, कारण येतानाच मी कोर्टामधून त्यांच्या कस्टडीची परमिशन घेऊन आलो आहे.
तुमचं काय चाललंय? हा, कोर्ट, वकील, हे सगळं काय चाललंय? What rubbish is this?
O Ravish, काय रवीश? आम्ही काय वेडे आहोत? रस्त्यावरच्या कुठच्याही माणसाला आणलं आणि कोठडीत टाकलं?
हे बघा, मला एवढंच माहितीये की मला माझ्या नवऱ्याला भेटायचंय आणि आता मी बघतेच की मला कोण थांबवतंय ते.
हे बघा, हे बघा Mrs Dikshit.
Just don't want to, no, no, I want to meet him. I just want to meet him. काय, मला मला भेटायचंय त्याला.
ओ, घेऊन जा, घेऊन जा ना.
Just सोडा मला. अरे, मला फक्त यशला भेटायचंय. Just leave me.